नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नायडोंगरी ग्रामपालिकेला हगणदारी मुक्त गाव पुरस्कार देऊनही समस्या. नायडोंगरी ग्रामपालिका, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणी हगणदारी मुक्त गाव पुरस्कार महाराष्ट्र शासनाच्या वतीनं देण्यात आला. परंतु न्यायडोंगरी गावची परिस्थिती हगणदारी मुक्त गाव झालेली नाही. गावातील परिस्थिती आहे तशीच असून रस्त्यालगत महिला पुरुषांना जागा नसल्याकारणाने रस्त्यावरही बसणे भाग पडत आहे. न्यायडोंगरीतील ग्रामस्थ आपले मत व्यक्त करताना सांगतात की न्यायडोंगरी गावाला हगणदारी मुक्त गाव पुरस्कार मिळूनही तो फक्त कागदावरच राहिलेला आहे. न्यायडोंगरी गावामध्ये रस्त्यालगत महिला, पुरुष, तरुण मुली, मुले शौचास बसलेली आढळतात. त्यामुळे गावातील आजूबाजूच्या परिसरातील लोकांना त्याची दुर्गंधी येत असते. वरिष्ठ कार्यालय पंचायत समिती नांदगाव व महाराष्ट्र शासनाने न्यायडोंगरी ग्रामपालिकेला हगणदारी मुक्त गाव कोणत्या माध्यमातून घोषित केलं, अशी चर्चा गावातील गावकऱ्यांकडून ऐकायला मिळत आहे. गावातील छोट्या मोठ्या समस्येसाठी गावातील नागरिक उपोषणाचा निर्णय घ्यावा लागतोय. यावर ग्रामपालिका गावच्या मुख्य असताना देखील गावच्या समस्या का सोडवल्या जात नाहीत? गावकरी अनेक वेळा अर्ज देऊनही कोणतीही उपाययोजना होत नाही, म्हणून ग्रामपंचायत समोर उपोषण करण्याचा निर्णय घेत असतात. गावातील जनतेची सेवा करण्याची जबाबदारी असलेल्या अधिकारी कर्मचारी यांची असूनही ते काम पूर्ण केलं जात नाही, म्हणून गावकरी त्रस्त झालेले आहेत. तरी हगणदारी पुरस्कार महाराष्ट्र शासनाने देऊनही हगणदारी मुक्त गाव झालेलं नाही असंच दिसतं.
जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नायडोंगरी येथील भिकानाईक तांडा येथे आलेलो आहे आपण. तर नायडोंगरी गावाला हागणदारी मुक्त गाव पुरस्कार मिळालेला आहे. तरी या गावाची काय अवस्था आहे याबाबत येथील ग्रामस्थ यांना भेट द्यायला आलो आहे मी. यांची काय इच्छा आहे आपण जाणून घेऊ.
हॅलो, नमस्कार. मी जागतिक जागतिक
तुम्ही बोला, तुमची समस्या काय?
हे बघा, मी नायडोंगरी ग्रामपालिकाला वेळोवेळी दोन वेळेस अर्ज दिलेला आहे ग्रामसेवकांना आणि त्यांना सांगितलं की माझ्या घरापासून काही थोड्या अंतरानंतरच दुर्गंधी करते, तुम्ही त्याची काहीतरी वेळेवर घरापासून एक एक सेकंदचा रस्ता, तिथंच बाया बसतात रात्री पहाटे. त्यांना वेळोवेळी सांगितल्यानंतरही त्यांनी मला काही कारण नसताना माझ्यावरती पोलीस केसेस केल्या, रिकामं काहीतरी माझ्यावरती हे करण्याचा प्रयत्न करतात.
ग्रामपालिकेनं काय केलं पाहिजे तुम्हाला?
ग्रामपालिकेने स्वच्छताचं केलं पाहिजे ना.
हागणदारी इथं संडासा घेतलेले, ते संडासाचे पैसे खाल्लेले लोकांनी तरी.
ग्रामपालिकेने 2 लाख रुपये खर्च काढलेला आहे आता सार्वजनिक संडास स्वच्छ वगैरे काही करायचं.
अहो, आत्ताच काय, पण पहिल्यापासून सर्व काही संडासाचे झालेले पैसे खाऊन गेले लोकांनी आणि आता कोणालाच काय म्हणजे सांगत नाही. मी वेळोवेळी सांगून आणि कदरून गेलेलो आहे आणि दोन गरजेचा त्रास मला होतोय.
यावर तुम्ही 26 जानेवारीला ग्रामसभेच्या दिवशी काय म्हणजे काही विषय व्यथा मांडणार आहे?
मी अजून अजून माझ्या जे व्यथा आहे मी त्यांना समक्ष सांगणार आहे, नाही तर मग उपोषणाला बसणार आहे.
प्रतिनिधी ईश्वर आहेर, नायडोंगरी, नांदगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.